हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छानशा मिनी व्लॉगमध्ये. तर मग चला पहा आज काय करायचे ते. तर मग पहा आम्ही काल केले ते सांडगे, ह्याला सांडगे म्हणतात आणि आम्ही वडा म्हणतो. तर मग हे काल केले ते आम्ही. तर मग आता त्याला उन्हात वाळू घातले म्या. मग आता चांगले वाळले तो, हे पहा चांगले वाळले. तर आता ह्याला भरणीमध्ये भरून ठेवते मी. तर मग हे पहा आपली एवढी भरणी भरलेली आहे. पापड गोळा करून ठेवते ना.
बरे, मग कवा खायचे पापड?
आता उद्या उन्हात ठेवायचे पापडला, मग तळायचे.
हम्म बरे.
तर मग आम्ही चाललो आहोत आज रानात. लई दिवसांनी रानात चाललो मी, यश ही. आणि रानात काय काम नव्हतं, पण हे पहा सगळीकडं असं वाळलेलं झाले. आणि हे पहा आमचा आरींचा आंबा सगळं वाळून गेला, का की टायमाच टायमाला पाणी भेटत नाही. रानात पण आमचं लई लांब आहे, त्यामुळे मग जाणं पण होत नाही. तर मग तिथून आम्ही पाणी आणल्यावर मग आम्ही इथं ह्याला पाणी घातलं चांगलं. समजा असं पण रानात आता पाऊस पडलाय, झाडांना फरक पडेल.
चला मग.
पण आम्ही दोन केंड आणले होते भरून.
नको ना, थांब ना यश.
तर मग हे दोन्ही केंड
का तुला खायला?
आपण हल आपण हलवा केला तर
मग आता पाणी देते त्याला.
हम्म.
हलवा द्यायचा, पुरी द्यायची, पुरी द्यायची.
अजून मग ते हलवा पुरी थोडं खात ते झाड, हलवा पुरी थोडं खात ते.
हम्म. काय मग
त्याला लागत हवा पाणी लय मोठं, मग पाणी पोट भरत त्याचं, मग चांगलं होतं.
आवडू का?
हम्म. आता आपण रोज नाही ना येत रानात, त्यामुळे मग.
आणखी.
आता झाला संध्याकाळचा टाईम, आत्ता वाजले आहेत साडेपाच. तर मग या मग चहा प्यायला, तर मग या चहा प्यायला, चहा खाली खायला. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत बघितलं असेल तर मग माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया, बाय बाय.